नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील, तुम्ही पाहता AGRO ATM. आज आपण चिकू बागेत आलेलो आहे. चिकू बागेचं व्यवस्थापन कसं केलं जातं याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. तत्पूर्वी आपण या बागेचे व्यवस्थापन पाहणारे, या बागेचे व्यवस्थापन करणारे शेतकरी आपल्या सोबत आहे, त्यांची आपण आधी ओळख करून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव रामकिशन आसाराम बारोकर, गाव मारडी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर ह्या बागेला लागवड करून किती दिवस झाले?
आता ही बाग अ, खूप जुनी आहे. आता मला सुद्धा हे करताना चाळीस वर्ष जुनी बाग आहे आणि आपले अ, अंबडचे उद्योग उद्योगपती किशोर शेठ मंत्री यांची बाग आहे. मी नियोजन बघतो या बागेचं.
अं, नियोजन स- या बागेत संपूर्ण बघता समजा.
हा, बागेचं पूर्ण नियोजन बघतो.
बरं, तर या बागेला लागवड करून किती दिवस झाले?
हिला लागवड करून आता जवळपास चाळीस वर्ष पूर्ण झालीत.
झाडं पण भरपूर डेव्हलप झालेले.
खूप हा खूप मोठे झाडं झालेले आहेत. झाडाला झाड म्हणजे तीस बाय तीस वर आपण लागवड केलेली हिची, तर हे पूर्ण एकाला एक अंतर पूर्ण मिळालेलं आहे आता बागेचं.
तर किती एकरावर हा प्लॉट आहे?
हा जवळपास दीड एकरावर प्लॉट आहे.
दीड एकर क्षेत्रावर तीस बाय तीस ची लागवड.
हम्म. हो,
समजा, अ, एक गुंठा एक झाडा अशा हिशोबाने समजा ही लागवड आहे.
अशा हिशोबाने लागवड केली. हो.
तर झाडं एकदम डेव्हलप झालेले.
हा, झाड एकदम परफेक्ट आहे.
तर झाडं मोठं असल्यामुळं जरा काढायला, माल काढायला थोडे त्रास होतच असेल याचा.
हा, तर एवढा तेवढा त्रास होतो, पण प्रत्येक वर जाऊन प्रत्येक फळ तोडूनच काढले जातं आमच्याकडं. म्हणजे असं जोडून गिडून काढीत नाही, कारण दुसरा माल पडतो.
माल खराब होणे, त्यामुळे तुम्ही काळजी घेता समजा.
हा, माल खराब होतो. जो माल तयार आहे तो मालच पूर्ण आम्ही काळजीपूर्वकच त्याला शिडीच्या साहाय्याने यानं उतरवतो.
तर बरं, किती अ, ह्या दीड एकरच्या प्लॉटला तुम्हाला प्लॉट चालू झाल्यानंतर किती लेबर लागतं या प्लॉटला?
प्लॉटला काय एक माणूस याला पूर्ण हँडल करून घेतो. पूर्ण ट्रॅक्टरनं मशागत असती आणि असं ज्या झाडाचा जो आतला एरिया याला आम्ही टिचे वगैरे एक दोन दिवसात रोजंदार करून करून घेतो पूर्ण.
अ, नाही, अ, म्हणजे अ, वरती माल काढायच्या वेळेस समजा.
लेबर काढायला तर त्या टायमाला म्हणजे हे पूर्ण माल एकदाच तयार होत नाही ना, हे टप्प्या टप्प्याने होतं. दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा कॅरेट असे एक माणूस त्याला हँडल करू शकतो.
बर,
हा,
मजुराची तर काही चिंता नाही समजा.
मजुराची काही आवश्यकता नाही जास्त त्याच्यामध्ये, आणि बाकी खर्च पण नाही काही फवारणीचा याचा जास्त काही खर्च पडत नाही.
अ, खर्च म्हणजे लागवडीचा खर्च नाही, मेहनत पण, मेहनतीचा पण जास्त खर्च नाही ट्रॅक्टरच्या सहाय्यानं किंवा
लागवडीचा खर्च. हो, ट्रॅक्टरचा आहे नाच.
खर्च म्हणजे याच्यात खर्च नाही, त्याच्यामुळेच एक चांगलं उत्पन्न आहे प्लॉटचं भेटतं.
हा, चांगलं उत्पन्न आहे आणि हमखास उत्पन्न आहे. बारा म बारा महिने बहार चालूच असतो या बागेला.
हा.
चिक्कूच्या बागेला बारा महिने फळधारणा चालूच असते. पाण्याचे नियोजन जर असलं तर तुम्ही कधी पण त्याचा माल घेऊ शकता, असा काही विषय नाही त्याच्यात.
तर एक सरासरी अंदाज किती माल निघतो या प्लॉटमध्ये वर्षभराचा?
आता अं, वर्षभरामध्ये अं, याचा बा जवळपास एका झाडाचा आवरेज आम्हाला दोन तीन क्विंटल पर्यंत येते. तीन क्विंटल पर्यंत.
दोनशे ते तीनशे किलो समजा एक झाड.
हो, दोनशे ते तीनशे किलो हो, एका झाडाचं पूर्ण सत्तर झाड.